हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सकाळी सहा साडेसहा वाजता अस्मिताचं काम सुरू झालेलं आहे. घरातलं झाडून वगैरे झाल्याच्यानंतर मस्त अगोदर लेकरांसाठी टिफिन बनवण्यासाठी टोमॅटोची चटणी करते आणि लेकरांना आठ वाजता शाळेत जावं लागतं, तर त्यासाठी गडबड घाई सकाळची. आणि एवढ्या लवकर म्हणजे मुलींचं तयार करून मी कसं आवरते ते पाहण्यासाठी आजचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. बघा, भाजी तर झालेली, आता इकडं उंडा मळून ठेवलेला आणि लगेचच पोळ्या टाकून घेते. खूप म्हणजे सकाळची जेवढी घाई असती सर्वच महिलांची असते, कारण की प्रत्येकच मुली म्हणजे प्रत्येक महिलांचे सकाळी सकाळी घरच्यांना टिफिन देणं आणि बरेचसे कामं असतात. तर त्यापैकीच आपलं सकाळचं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे लेकराचे टिफिन बनवून लेकरांना तयार करणं. तर मी टिफिन बनवते तोपर्यंत साहेबांनी शौर्याला आंघोळ घातली आणि मस्त हे पा युनिफॉर्म वगैरे घालून तिला रेडी कर करतायत. आणि ब्लॉग आर्या बनवत आहे. तुम्ही म्हणता ना आता ब्लॉग कोण बनवायले, तर आर्या बनवत आहे. आर्याची स्कूल नऊ वाजता आहे, शौर्या अगोदर जाते आठ वाजता. आणि म्हणजे म्हणतात ना जोडीदार सोबत काम म्हणजे ड्युटी करून घरकामामध्ये म्हणजेच मुलांना मुलींना आवरणं, त्यांना आंघोळ घालणं, तयार करणं हे काम साहेब खूप म्हणजे चांगलं करतात आणि तेवढीच मला पण मदत होती. म्हणतात म्हणजे बायकोला काही लागत नाही, फक्त थोडं काम केलं तरी बस. सोनं नाणं भरपूर देतील किंवा पैसे देतील, पण बरेचसे पुरुष मंडळी कसे असतात की मी काही करणार नाही, मी मदत करणार नाही, माणसं काम करतात का असे पण म्हणणारे असतात. पण आमचे साहेब त्यामधले खूप चांगले व्यक्ती आहेत आणि आदर्श म्हणजे एक चांगला मुलगा तर आहे तर त्यांच्या आईचा, पण चांगला नवरा पण आहे आणि सगळ्यात चांगलं म्हणलं तर मुलींचे वडील खास आहेत. कारण की मुलींना जे म्हटलं ते पुरवणार आणि त्यांचे लाड हट्ट म्हणजे पूर्ण त्यांच्या गोष्टीमध्ये ते म्हणजे म्हणतात तसं एकमेव असं एक व्यक्तिमत्व आहे ते माझ्या नशिबात आलेले तर आणि खरंच खूप मी हॅप्पी आहे. आणि हे पहा शोरूला किती छान, म्हणजे मला पाडता येत नाही एवढा छान तिचा जिट्टू पाडला. मी पाडते पण आता साहेब पण तिचा पाडतात कधी कधी. आता बरेचसे दिवस झालं सोनी मामी ह्या वगैरे आलते, आता त्याच्यामुळं साहेबाला काही करायची गरज पडत नव्हती. पण आता घरी कोणी नसल्यामुळं माझा टिफिन होईपर्यंत साहेबांच्या मागे मस्त काम लागलेलं. आणि हे आमचं आता डेलीचंच रुटीन होऊन जाणार आहे, कारण की मी स्वयंपाक केला तर त्यांना लेकरांचं आवरणं. आता शौर्याचा टिफिन दिला भरून, हे आता आर्याचा भरून ठेवते, कारण की परत परत मग एक एक काम दोनदा दोनदा करायची गरज पडणार नाही. दोघींच्या टिफिन बॉक्स बास्केटमध्ये दिले. आणि हे पहा, तरी म्हणे मम्मी आता खायला वरती काय आहे थोडंफार, आणि ती पाण्याची बॉटल देऊ नको म्हणे, ही दे मला. मी म्हणलं शौर्य तुला दिली ना भरून बाळा. म्हणजे तुमच्या घरी पण असं चालतंय का, ही नको पाण्याची बॉटल, ती दे, ती नको, हे दे. म्हणजे मम्मी काम करेल. आता पोळ्या थांबून मी तिला टिफिन वगैरे द्यायले. आणि त्यात आता निघताना चल जा म्हटलं तर म्हणे माझी बॅग सापडत नाही. म्हटलं बॅग बॅगच्याच जाग्यावर असणार ना. तर मग तिकडून साहेबांना आवाज दिला, मग साहेब ठीक आहे म्हणले. ते बघा बेडरूममध्ये बसले होते. म्हणलं तिला आता शूज घालून वगैरे पाठवून द्या, तोपर्यंत मी आवरते. तेवढ्यात म्हणते मम्मी माझं तर खूप सुंदर. तिला रोज म्हणजे तिच्या शाळेमध्ये रोज एक चार्ट बनवायचा असतो, म्हणजे त्यांचं प्रोजेक्ट असतो. तर ते प्रोजेक्ट केल्याशिवाय आणि ते प्रोजेक्टचं काम दिदी ती दोघीजणी पण करतात. आणि आता तिचा स्कूलमध्ये जाण्यासाठी साहेबांनी बॅग घेतली बघा. आता मी माझं स्वयंपाकाला गेलेले किचनमध्ये आणि हे बघा कशी नाटकं चालू आहेत. म्हणजे तिचं ते प्रोजेक्ट आणि त्यातून बोलायली. <laughs> खूपच म्हणजे आर्याला परेशान करायला आणि पप्पाला परेशान करायला तिला एकच नंबर आवडते. आणि सकाळी सकाळी तिची चेहऱ्यावरची स्माईल पाहून आमचा पण चेहरा दिवस आनंदात जातो. आणि खरंच घरामध्ये लेकरू असणं आणि खोडकर लेकरू असणं यामध्ये खूप फरक आहे. आमचं जे आहे एक मोठं ते शांत आहे आणि हे सर्वात बदमाश आणि खोडकर आहे. तरी पण लाड येतोच किती केलं तरी. आणि तिला माझ्यापेक्षा जास्त चांगलं समजून सांगणार म्हणजे तिचे पप्पाच येतं. मी तरी ओरडणार रागवणार, पण हे कधीच तिला रागवणार पण नाहीत, ओरडणार नाहीत. समजून एवढं छान सांगतात की तिला चांगलं समजतं आणि ठीक आहे पप्पा म्हणती ओके आता यानंतर मी काहीच नाही करणार. आणि एक दिवस जाते, दोन दिवस जाते, तिसऱ्या दिवशी पुन्हा विसरून जाते. ती सॉरी पप्पा मी तर विसरूनच गेले, असं करायचं नव्हतं का. आता तिची व्हॅन आली.
आता शूज घाल घाला. त्याच्यानंतर दुपारी मी आल्याच्या नंतर बघा घरी काय असते कार्यक्रम यांचा. पहा आर्याचा अभ्यास चालला हॉलमध्ये घरी आल्याच्या नंतर. पहा एकटी अभ्यास करायली. आणि शौर्या दीदी, पप्पा आणि शौर्या कुठे? दीदी आता पहा बेडरूममध्ये ते काय कारनामा करायलेत.
बेडरूममध्ये.
अरे बापरे, आज तर जगातला आठवा आश्चर्य. हा शौर्य पण होमवर्क करायली, ते पण डॅडीला सोबत घेऊन. हम्म कस काय शौर्य,
चाट बनवायचा होता म्हणून पप्पाला सांगितलं.
काय करायचं होतं?
चाट बनवायचा होता.
चार्ट बनवायचा होता. इकडे बघ, इकडे डोळ्याचे केस तर मागे सार. एवढा होमवर्क केलंस की सगळे केस बिघडले. हम्म
दोन्ही पेज, दोन्ही बुक, एक आय टीचं नोटबुक होते आणि एक बुकमध्ये सगळं होमवर्क.
चालते, करा लवकर लवकर करा. मी लवकर जेवायला बनवते. काय बनवू आता?
सँडविच, सँडविच आणि सँडविच आणि भेळ.
हम्म चालते, मी बनवते. ओके
बनवा सँडविच आणि भेळ.
हो हो करा तू. हो
ते मी दीदीच्या हातचे.
दीदीचा.
हा, दीदीच्या हातची टेस्ट होते जास्त.
ठीक आहे, मी आराम करते मग. अरे झाले का सँडविच तयार?
हो, आता हे उघडायलेच.
दाखव. अरे वाव, मस्तच की. आ?
क्रंची दिसायलेच खूप मला पण.
हा अरे वा वा वा, भारीच झाले ना सँडविच.
पप्पाची कलेक्ट टाइम करेक्ट.
हे मी सँडविच बनवलं.
करेक्ट टायमिंगला आले पप्पा.
अरे पहिले थोडी मारली पप्पाने.
पळाला बरं, पळाला पळाला.
वाव, खाता वेळेस मला वाटलंच होतं हातात नाही उघडणार, खाता वेळेस उघडणार.
ए, माझं बी राहिलं एक. ते बी राहिलं.
तिचं तयार कर, तिचं तयार करून दे.
हो, करते आता लगेच.
खूपच मस्त झालं.
आता बापरे, आता कट पण करायचं का त्याच्यावर?
अरे वा, मला तर माहितच नव्हतं ते कट करायचं, मी तर तसंच खाल्लं.
तसंच खाल्लं का? व्यवस्थित कट कर, व्यवस्थित बाळ. बघा पोरगी यासाठी पाहिजे.
हम्म.
पप्पाला ड्युटीहून आले की गरम गरम करून देणार सँडविच.
माझं बी एक राहिलं, माझं तेच मध्ये.
एक माझं बी एक राहिले म्हणून बनवून द्या.
टाक सूर्या, दे इथं.
माझं एक राहिलंय ते.
दे ना.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. का ते ठेवायचं विसरलं.
अरे टाकलं ना.
दोन दोन ठेवू नको ऐश्वर्या.
नाही, ते ते अर्ध तिथले दोन दोन ठेवले ना मी.
खाली बसून खा. इकडं बघा, इकडे इकडं. आ?
मग मी मी बी सामान खाऊन थांबून खाल्ले ते काय झालं थांबून खाल्ल्यावर?
काय झालं थांबून खाल्ल्यामुळे? अगं व्यवस्थित बसून खा ना तुम्ही. हा.
नाही खाणार.
जा बरं मम्मी तू.
काय कमाल झाली बरं यांची. आणि अशीच दस दस म्हणजे अशीच खाण्यात मजा आहे म्हणून.
हो.
काय कमाल आहे. हो हो म्हण भनके. इकडे इकडून मी इकडून कॅमेरा घेते.
जाऊ
तिघं बी खात बसले तर.
इकडची इकडून असं सेंटरला दाबायचं आणि असं जागेवर असं कट करायचं हे असं. त्याच्यानंतर परत ह्या साईडने असं करायचं, अगोदर प्रेस करायचं आणि मग असं खालून ओढायचं.
आहा. बायकोला कधी मदत केली नाही, लेकराला म्हणलं की हा
हा
काकी
हो का ढमा माय खादाड कोणीकडचं लेकरांनी सँडविच केले म्हण. आणि मम्मी रोज स्वयंपाक करते त्याचं काय नाही का?
हम्म.
हम्म? लेकरांनी सँडविच केले.
सॅटर्डेला येऊन नाही ना सगळ्या पोर मागच राहील.
ओके,
हा.
असं घ्या, खायचा आनंद आणि येतो.
सर
Bye Bye.
bye. Sweater घालून जा.
हो हो,
स्वेटर मफरल. बापरे, हे बघा असे कपडे काढून टाकतात. ते व्हिडिओ मुळे तरी कमीत कमी परत ते सामान ठेवून बघा पायाने ढकलायले तर.
काहीच बरोबर.
ते मफरल घेऊन जाणार टोपी.
हो हो.
घरचं काम झालं आणि त्याच्यानंतर मैत्रिणीकडे हळदी कुंकाला गेले आणि मैत्रिणीकडे एवढी छान मस्त सर्वांनी उखाणे घेतले, तर तुम्ही पण ऐका.
अलका तुझ्याकडूनच घे, ते ठेव खाली.
मीच का? हम्म, मुक्तावहिनीपासून घेऊ.
अरे घ्या.
बटन दाब ना.
सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडविलं, अविनाश पाटलाचं नाव घ्यायला अस्मितानं अडवलं.
अगो बाई, आता बाई या मध्ये तुम्ही पण घ्यायला नाव.
आता ये.
घ्या.
हम्म, आशीर्वादाची फुले वेचते खाली वाकून, योगेशरावांचं नाव घेते अस्मिताचा मान राखून.
अरे बापरे, दोघींनी अस्मिताचा मान राखला. आता बघू द्या. या.
ताई बसा, अलका बस.
बाई मला आठवण की आता मी उकड.
तूच कळ काढलीस. घे. शिवाजीराजाने
बस ना.
one minus one is equal to zero.
हा.
Sachin Rao, Sachin is my hero.
अरे वा,
ये
घ्या.
घ्या अलका मॅडम.
मुक्ताला मग एवढं म्हणे ना, आपल्याला काय लगेच.
हाँ, चलती है गाड़ी निकलता है दूर, संदीप के हाथ में गुलाब का फूल.
अरे बाबा,
बापरे.
या आता बाई, या आता बाई, या इकडं.
काल गेलतो तुमचं घर विचार, घर सापडलं नाही आम्हाला.
असं कसं?
मला नाव शिकवायली ना. गणपतीला आवडतो बेल.
दुर्वा.
दुर्वा. गणपतीला आवडतो दुर्वा.
महादेवाला आवडतो.
महादेवाला आवडतो बेल.
हा, तुम्ही म्हणा आता तात्याचं नाव घ्या की.
लक्ष्मणराव पाटलाचं नाव घेते, सुखाचा वेल.
संसारात
झालं का आता?
परत एकदा घे, नीट नाही आलं. घे ना.
दुसरं घ्या, जाऊ द्या.
डबल का?
तुमचं घ्या, तुमचं तुम्ही आता. ते येत नाही पाठ लावले.
ये ना ग राणी.
या इकडून.
सगळे बोलू लागले.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, लक्ष्मणराव पाटलाचं नाव घेते, अस्मिताचा मान राखून. तुझाच की मग आता तुझ्यासाठीच आली मी.
सगळ्यांनी हो, सगळ्यांनी माझाच मान राखला.
तू आली म्हणूनच आली बघ. मग काय तर तुझाच मान राखावा लागेल.
आता काकू तुम्ही घ्या तिकडे कॅमेरा फिरवा.
तू आली होती का नाही कोल्याला?
हळदी कुंकाच्या राशी, सुरेश रावाचं नाव देते हळदी कुंकाच्या दिवशी.
गोकुळासारखा गोकुळासारखं सासर सारी कशी हौशी, अजय रावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
लांबूनच घे थोडं. हा. छान छान, चला आता पण घेऊ शकतेस. घ्यायचं का तुला? हो, घे मग.
अंतरवाळी अंतरवाळी पत्रवाळी भात भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा चिरबंदी वाडा चिरबंदी वाडा तुळस तुळशीला घालते पळी पळी पाणी. आधी होते आई बापाची ताणी, आता झाले सचिन रावाची राणी.
मला तुम्हाला एवढं मोठं टाळा. मोठं मोठं छान घेतलं बघ. असं जरा नाव घेतलं जरा माझा बी हात गळून येते मोबाईल.
हा. छान वाटते परत नाही का बरं?
चला येतो तात्याबाई.
धन्यवाद.
हा, welcome. तुम्हीच माझ्यासाठी गिफ्ट आहे, हं? तुम्हीच माझ्यासाठी गिफ्ट आहे. हा? एवढे मोठे डबे. छान दिसायली साडी बी छान दिसायली. हं? पुन्हा छानपैकी मस्त बघा फोटो बिटो ड्युटी करून बाई एवढं करते का? आ?
अचानक मध्ये उगाचच बोलवलं.
आता हा, हा. मस्त छान दिसायली साडी पण. ए पिल्लू इकडे बघ ना, इकडे इकडे वरती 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 वरती. काय छान दिसायला ड्रेस. तुझं नाव काय सांग बरं एकदा?
प्रिया.
मोठ्याने सांग.
प्रिया.
श्रिया.
अकरा वाजल्याच्या नंतर साडे अकरा वाजता ऊसाचा आनंद कोणी घेईल का? हम्म. हे बघा, रात्रीचे अकरा वाजून वीस मिनिटं झालेत आणि इकडं आर्या दीदी इकडं बघ आरू, आणि आर्याला सोलून द्यायला तिचे पप्पा तिकून आणि इकडं खायली.
काय तर म्हणे गावाकडून आणलाय ऊस, मग ते खावाच लागते. दिवसभर ड्युटी करायची, दिवसभर काय वेळ भेटला नाही साहेबांना. आणि अकरा वाजता रात्री लेकराला खाऊ घालेली.
गोड नाही तू?
खा बाबा खा, आम्ही कशाला डिस्टर्ब करा. टोपलं तर भरत आले बघा. हे जम आ, आम्ही पण शामिल होतात.
त्याच्यामुळे तुम्ही पण शामिल होत होता.
मी कधी खाल्ला थोडा. असा आजचा आमचा दिवस गेलेला आहे धावपळीत, मस्त आनंदात, मजेत. आणि यांचा ऊस खाणं साडे अकरा वाजता चालू आहे. आणि शोरू बाळ बघा झोपलं मस्तपैकी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, सी you.